आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. Mitkari साहेब, आपण पाहतोय काल विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाचा निकाल लागलेला आहे. जे ठाकरे गटाचे जे दोन उमेदवार होते अभ्यंकर आणि दुसरे आपण पाहतोय अनिल परब यांचा विजय झालेला आहे. मताधिक्य पाहिलं तर पहिल्यांदाच रेकॉर्ड ब्रेक म्हणजे सव्वीस हजार मतांची लीड मिळाल्याचा अनिल परब यांच्या मतदान जेव्हा निकाल लागला त्यावेळेला पाहायला मिळाला. कसं पाहता या सगळीकडे एकंदरीत?
नाही, नक्कीच आता ज्यांनी मेहनत घेतली असेल किंवा ज्यांच्यावर जनतेचा विश्वास असेल त्यांना जनता निवडून देईल. मी अभ्यंकरांचं, अनिल परब साहेबांचं आणि निरंजन डावखरेंचं, ज्यांनी पदवीधरची निवडणूक लढवली, तिघांचे अभिनंदन पहिल्यांदा करतो. आणि लोकशाहीमध्ये जनता ही सर्वोच्च असते हे यावरून परत सिद्ध झालं.
Mitkari साहेब, काल भाजपकडून पाच उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी, ज्यामध्ये आपण पाहतो की सदाभाऊ खोत आहेत, पंकजाताई मुंडे आहेत. या दोघांचं पाहायला गेलं तर पंकजाताई मुंडे यांचं पुन्हा एकदा राजकीय पुनर्वसन होत आहे का, आणि दुसरीकडे सदाभाऊ खोत आहेत त्यांचं शेतकऱ्यांचा चेहरा म्हणून जी लोकसभेमध्ये शेतकऱ्यांकडून फटका बसला त्याचं पुनर्वसन करण्याचा भाजपचा प्रयत्न असं वाटतो का?
असं आहे, पंकजाताई शेवटी त्या पक्षाच्या मोठ्या नेत्या आहेत आणि एक गोष्ट साहजिक आहे की एखादा मोठा नेता ज्यावेळेस राजकारणात पराभूत होतो त्यावेळेस असं काहीतरी एक आपल्या घटनेचं तेच वैशिष्ट्य आहे की त्यांना एक संधी मिळू शकते. जसं लोकसभेमध्ये सुनेत्रा वहिनी पवार यांचा पराभव झाला पण त्यांना राज्यसभेवर संधी मिळाली, तसं पंकजाताईंचा बीडमध्ये पराभव झाला, त्याच्यानंतर त्यांना इथं संधी मिळून मी पुनर्वसन म्हणणार नाही कारण गोपीनाथराव मुंडे साहेबांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत, त्यामुळे महायुती सरकारने त्यांना न्याय दिलेला आहे. आणि राहिला प्रश्न सदाभाऊ खोतांचा, तर सदाभाऊ खोत आता महादेवराव जानकर की सदाभाऊ खोत असा ट्विस्ट होता, ते शेवटी रयत क्रांती त्यांची संघटना आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत ते सभागृहात बऱ्याचदा चांगले प्रश्न मांडतात, त्यामुळे भारतीय जनता पार्टीने दोन्ही नावांचा जो सन्मान केलाय तो योग्यच आहे असं माझं मत आहे.
नक्कीच एक आपण पाहतोय की आज खरं तर विधान परिषदेच्या निवडणुका बारा जुलैला होणार आहेत, त्याचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आज आपण पाहतोय की एकंदरीत या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीकडून कोणाला उमेदवारी मिळणार अजून स्पष्टता ही समोर आली नाही.
काल ते स्पष्ट झालेलं आहे. आमच्या पक्षाकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे साहेब या दोघांचा अर्ज आज भरणार आहेत आणि ती दोन नावं फायनल झालेली आहेत.
तर आपण पाहतोय की एकंदरीत ही दोन नावं अर्ज फायनल झालेली आहे. आणि एक शेवटचा प्रश्न आहे सर, एकंदरीत पाहतोय की आता आषाढी एकादशी येते, वारी सुद्धा निघालेली आहे, तुम्ही सुद्धा संत आपण पाहतोय की वारीला जात असतात, मात्र बऱ्याच ठिकाणी पाहायला गेलं तर अजित पवार हे पुण्यात जेव्हा संत तुकोबांची पालखी आली होती त्यावेळेला ते उपस्थित नव्हते, त्याच्यावरून विरोधकांनी बऱ्याचदा टीका सुद्धा केली.
जाणार आहे.
कसं पाहतोय या सगळ्याकडे?
विरोधक विरोधक कसलीही टीका करतात. दादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी ह्या तुकाराम महाराजांच्या पालखीच्या प्रस्थानाच्या वेळी देहूला पूर्ण वेळ होत्या, त्यांनी वारकऱ्यांसोबत फुगड्या खेळल्या, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चालल्या आणि काटेवाडीला तुकोबारायांच्या पालखीचं मेंढ्यांचं रिंगण असतं, त्यामध्ये दरवर्षी दादा सहभागी होतात. आता त्यांच्या घरातला कोणी टीका करतात. दादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी ह्या तुकाराम महाराजांच्या पालखीच्या प्रस्थानाच्या वेळी देहूला पूर्ण वेळ होत्या, त्यांनी वारकऱ्यांसोबत फुगड्या खेळल्या, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चालल्या आणि काटेवाडीला तुकोबारायांच्या पालखीचं मेंढ्यांचं रिंगण असतं, त्यामध्ये दरवर्षी दादा सहभागी होतात. आता त्यांच्या घरातला कोणीतरी प्रस प्रतिनिधी हजर होता, हे महत्वाचं आहे. विरोधकांच्या शेवटी त्यांना विरोध करण्याशिवाय काही दुसरा धंदाच उरलेला नाही असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न, काल सभागृहामध्ये खडाजंगी झाली, जी विरोधी पक्षनेत्यांकडून अपशब्दाचा वापर झाला, याकडे राष्ट्रवादी काँग्रेस कशा प्रकारे, राष्ट्रवादीची सुद्धा भूमिका काय असणार या सगळ्यामध्ये?
महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचं पावित्र्य जपलं पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. विरोधी पक्षनेते हे पद खूप मोठं पद आहे, त्या पदाची एक गरिमा आहे आणि त्यांनी आवेशामध्ये जे शब्द वापरले त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही, तर दुसरीकडून सुद्धा जे आवेशानं त्यांच्यावर बोललं गेलं याचंही समर्थन होऊ शकत नाही. मी सभागृहामध्ये होतो आणि मला अपेक्षा आहे की सर्वांनी समतोल राखावा आणि त्या पदाची, त्या सभागृहाची गरिमा जपली पाहिजे. असं आम्ही एखाद्या वेळेस ॲग्रेसिव्ह झालो तर सगळेच जण आम्हाला ज्ञानाचे उपदेशाचे डोस पाजतात, पण ज्यावेळेस वरचेच मोठे लोक, सिनियर लोक असे वागतात त्यावेळेस मग आमच्यासारख्यांकडे पण पर्याय उरत नाही. त्याच्यामुळे आम्ही काय आदर्श घ्यावा, म्हणून असं वाटतं की सभागृहाचं पावित्र्य भंग होऊ नये, समर्थन कोणी त्या गोष्टीचं करू शकत नाही.
हो, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari आणि आपण पाहतो की ज्या प्रकारे कालचा विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला त्याबाबत त्यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. आणि आज एकंदरीत आपण पाहतोय की ज्या विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी ज्या निवडणुका होणार आहेत, अकरा जागांसाठी त्याचे उमेदवार अर्ज करण्याचा शेवटचा दिवस असून आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा दोघा दोघा जणांची नावं निश्चित झाली असून ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुद्धा दाखल होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.